पनवेल परिसरात काल रात्री दी तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस भडकलेल्या प्रकरणात दिव्यांग कार्यकर्ते राजेश कोंडीबा साळुंखे यांच्या घरी काही गुंडांनी तलवारी व इतर धारदार शस्त्रांनी शस्त्रसंधी करून हल्ला केला. सुदैवाने या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. राजेश साळुंखे यांनी पनवेल शहर पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ फिर्याद दाखल केली असून त्यांनी हल्ल्याचा संरचनेतील तपशील व संशयितांची नावे पोलिसांना दिली आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार संशयितांची नावे रईस, शकील, उमेर, रेहान, यासीन अशी आहेत आणि ही सर्व नावे एकत्र काम करणारे सहकारी असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. साळुंखे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले, मी अपंग आहे आणि सामाजिक कार्य करतो. समाजातील काही जणांनी मला व माझ्या कुटुंबाला त्रास देण्याचे प्रयत्न केले. काल रात्री माझ्या मुलावर प्राणघातक हल्ला करण्याचा छोटेखानी प्रयत्न झाला. मी आधीच पोलिसमध्ये तक्रार केली आहे. पोलिसांनी त्वरित तपास करावा आणि आम्हाला संरक्षण दिले पाहिजे, नंतरच आमचे जीव सुरक्षित राहील. साळुंखे यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीत त्यांच्या कुटुंबावर होणाऱ्या धोक्याचे भय व्यक्त केले आहे आणि त्यांनी म्हटले आहे की जर त्वरित फरार संशयितांना पकडण्यात आले नाही तर कुटुंबाच्या जीविताला धोका असू शकतो. तसेच त्यांनी पोलिसांना घटनेचे सीसीटीव्ही फुटेजही सुपूर्त केले आहे.